फुलपाखरू ही कविता आपल्याला इथं सादरीकरण करायचं आहे किंवा आपलं फुलपाखरू कविता तर आपल्याला बघायची. One two three start. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियात फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियात फुलपाखरू दंग,
हळूच टिपते फुलाचे रंग,
हळूच टिपते फुलाचे रंग,
हळूच टिपते फुलाचे रंग,
हळूच टिपते फुलाचे रंग,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना भासते,
फुलाचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना भासते,
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे ठिपके छान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियात फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियात फुलपाखरू दंग,
पंखांना त्याचे फुलाचे रंग,
पंखांना त्याचे फुलाचे रंग,
पंखांना त्याचे फुलाचे रंग.
पंखांना त्याचे फुलाचे रंग.
ठीक आहे, धन्यवाद.